श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. rakshabandhnaनंतर या राशींचे सुखाचे दिवस, मिळेल धन. देवगुरु नक्षत्र बदल करताच मिळू शकते प्रचंड श्रीमंतीची संधी. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या आयुष्यातील घडामोडींवर ग्रह ताऱ्यांचा परिणाम होत असतो. गुरु हा ग्रह देवतांचा गुरु मानला जातो. गुरु म्हणजे बृहस्पती हा समृद्धी, मान, प्रतिष्ठा, वैभव, ज्ञान आणि गुरु यांचा कारक मानला जातो. सुख, समृद्धी, मान, सन्मान आणि ज्ञानाचा देवता असलेला गुरु बृहस्पती जवळपास एक वर्षांनी राशी परिवर्तन करतात. याचा परिणाम सर्व राशींवर होतो. गुरु राशी परिवर्तनासह वेळोवेळी नक्षत्र परिवर्तन सुद्धा करतात. गुरूंचं नक्षत्र परिवर्तन सुद्धा ज्योतिषशास्त्रात फार महत्त्वाची भूमिका बजावतात. पंचांगानुसार येत्या 20 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 5:22 गुरुग्रह नक्षत्र परिवर्तन करणार आहेत. सध्या गुरु रोहिणी नक्षत्रामध्ये उपस्थित असून ते मृगशिरा नक्षत्रामध्ये प्रवेश करतील. गुरुग्रहाच्या मृगशिरा नक्षत्रातील प्रवेशाने काही राशीच्या व्यक्तींना जीवनात शुभ परिणाम दिसून येऊ शकतात. गुरुचा नक्षत्र बदल कोणत्या राशींना सुखावणार? चला तर जाणून घेऊया या राशींना होणार धनलाभ. mesh rashi. देवगुरूचं नक्षत्र परिवर्तन मेष राशीच्या लोकांसाठी फायदेशीर ठरू शकते. जे नोकरी बदलण्याचा विचार करत आहेत त्यांना उत्कृष्ट संधी मिळू शकतात. तुमच्या उत्पन्नात प्रचंड वाढ होऊ शकते. देवगुरूच्या आशीर्वादाने तुम्ही मालमत्ता आणि वाहन खरेदी करू शकता. वृषभ rashi. देवगुरु नक्षत्र परिवर्तन करताच वृषभ राशीच्या लोकांना सुखाचे दिवस पाहायला मिळू शकतात. या काळात या राशीच्या लोकांना धनलाभ होण्याची शक्यता आहे. तुमच्या करिअरमध्ये तुमच्या इच्छा पूर्ण करण्यात तुम्ही यशस्वी होऊ शकतात. तुम्हाला गुंतवणुकीचा फायदा होण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी यश मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या सर्व मनोकामना या काळात पूर्ण होऊ शकतात. इतकंच नाही तर उत्पन्नाचे अनेक स्रोत निर्माण होऊ शकतात. समाजातही तुम्हाला मानप्रतिष्ठा मिळण्याची शक्यता आहे. कन्या rashi. देवगुरूंचं नक्षत्र परिवर्तन कन्या राशींच्या